नमस्कार मंडळी, चला बनवूया चिकनचा पुलाव. अगदी झटपट बनतो. आता आपण एक मसाला तयार करणार आहोत. हिरवी मिरची घ्यायची आहे, लसूण घ्यायचा आहे, अद्रक आणि अख्खा गरम मसाला घ्यायचा आहे. एक पेस्ट तयार करायची आहे, पाहू शकता तुम्ही. पातेल्यामध्ये तेल घालायचं आहे. लांब लांब चिरलेला कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. छानपैकी परतून झाला की त्यामध्ये तेजपत्ता घालायचा आहे आणि वाटण घालायचं आहे. वाटण छानपैकी परतून घ्यायचं आहे स्लो फ्लेमवर. मग त्यामध्ये एक पॅकेट बिर्याणी मसाला घातला आहे आणि चवीनुसार मीठ. मसाला देखील छान परतून घ्यायचा आहे, पाहू शकता तुम्ही. आता त्यामध्ये टमाटा घालायचा आहे, कोथिंबीर आणि पुदिना. दही घालायची आहे एक वाटी. गॅसचा फ्लेम स्लोच ठेवायचा आहे. मिक्स करून घ्यायचा आहे मसाला. मग त्यामध्ये चिकन घालायचं आहे. दहा मिनिटं कुक करायचं आहे झाकण ठेवून. दहा मिनिटानंतर पाहू शकता मसाला चांगला शिजला गेला आहे. आता त्यामध्ये तांदूळ घालायचा आहे. तांदूळ घातल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचं आहे एकदा आणि त्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. थंड पाण्याचा वापर करायचा नाहीये. मिक्स करायचं आहे. झाकण ठेवून मीडियम फ्लेमवर कुक करायचं आहे. अशा प्रकारे आपला चिकन पुलाव तयार होतो. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत.